हो काय एवढं शेंगदाणे घेऊन खात बसलं तर एवढ्यावरच उपाशी बसाय झोपायचं. असंच दुपारी जेवले ते कवा तीनच्या दुमा दरम्यान त्याच्यावर हाय असंच आहे. तर एवढी कडक सरावून धरते ती बी.
श्राव श्रावणी धरली तर कडक धरायची.
आता तर एवढं चार शेंगदाणा खायचं, पाणी प्यायचं आणि झोपायचं.
एवढं शेंगदाणा खायचं,
खारमुरं घरीच केलं तर मी शेंगदाणा तीच खाते तर या भाजलं कडक आणि मिठाचं पाणी करून टाकलं त्यात.
पाणी
आपल्याला तसलं एकाच्या खारमुऱ्यासारखं येत बी नाही करायला.
तांब्या दोन तांबे पाणी प्यायचं झोपायचं.
दोन तांबे हो कवा प्यायचं इतकं पाणी?
मग कधी पिऊ
मला बी डॉक्टरनं पाणी प्याय सांगितलंय बघा. आज गेलते दवाखान्यात, दोन असल्या मोठ्या एवढ्या म्हणते ती की ह्या माझ्या बांगड्या हितनं जी बांगड्या इतकी मोठी सलाईन होती, दोन सलाईनी लावल्या तसल्या.
तो पाणी
त्यात इंजेक्शन मुलकाची माडर कसली भारी भारीतली होती अजून.
पाणी पिलं नस पाणी पिलं नसल्यामुळे मूतखडा झाला तुला.
काय करायचं, मुतखडा झाला, पोटात दुखत होतं. भाऊजी तरी म्हणतच होतं, भाऊजीला काय का असं पण तसलं काय झालं का काय होतंय, काय झालं का होतंय तसलं लय माहिती
मी श्रावणी धरली पण कडक धरली मित्रांनो. काय काय श्रावणी शाबू खाऊन ही धरती ती.
आहे. शाबू खाऊन श्रावण धरायचीच नसते,
आपण श्रावणी खाली धरलीच नाही ही, म्हणजे शाबू खाऊन हे केलं नाही.
शाबूच खाल्ला आहे. एक टाइम जेवण तेवढं करते तर सकाळ.
शेंगदाणा व्यतिरिक्त काय खाल्लं नाही. त्या दिवशीच तेवढं बाहेर केळं खाल्लेलं नाही, अजिबात नाही.
असू दे आता. तर सगळ्यांना आता उद्या काय रविवार आहे, परवा दिवशी रक्षाबंधन. माझ्या सर्व भावासनी रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा बहिणीकडून. काय चाललंय तुमचं, झालं का नाही जेवण सांगा कमेंटमध्ये. पोरं झोपली ती बघा, दिदा बिदा बघते नुसती तोंडाकडे झोपली आहे इथं बघा.
मला तर सख्खी बहीणच नाही.
कुठे आहे का तिथे? तिथे दिसतच नाही ह्यातला का, इथं झोपली आहे बघा. सख्खी बहीण नाही पण येते की ते तर काय आता म्हणायचं असतं काय परके ते आपलेच आहे त्या म्हणायचं, आपल्यासाठी येते ते म्हणल्यावर.
माझी सख्खी बहीण होती, देवान ठेवली नाही.
धरलं तर सगळ्या सख्या येत्या, तसं म्हणत जाऊ नका. त्या तुम्हाला सख्या भावाने धरतात आणि तुम्ही कशाला तसं म्हणताय?
अगं सख्खी असती बाय, आज भाच भाच्या आल्या असत्या कधी नाही.
उन्हाळा सुट्टीला दिवाळा सुट्टीला घरगज भरला असता.
मग बहीण पाहिजे बघा मित्रांनो, काय
ते आत्या म्हणायच्या की पाटी नाही बहीण म्हणून पोटी दिले त्या लिकी. मग तीन तीन लिकी आहे दादा.
बहीण पाहिजे बघा, बहिणीशिवाय हे नाही.
सध्या आता हाय ते नशिबात. एखाद्याला वाटतं मला पण बहीण नाही की मी एकटीच आहे, मला पण बहीण नाही. बहीण असावी, भाव असावा, सगळे असावं ती वाटतंय.
या मित्रांनो सांगता खायला
संपलं नाही का अजून? कवाच्याने एक एक शेंगदाणा चावताय.
जाऊन खायचं.
मला तर ते शेंगदाणा दोन जरी तोंडात टाकलं तर डोकं दुखतं.
आता केलत्या मगाशी चपात्या गरम गरम. दवाखान्यात आल्यावर न बेसनची पोळीच केलती. भाऊजी आधीच जेवलं होतं, सकाळ स्वयंपाक होती वाटतं. बेसनची पोळी आणि चपात्या केल्या सात आठ चपात्याचं. भाकरीला बी पीठ नाही, कुत्र्याला चपातीच टाकली मोठी करून. का करायचं, कुत्रं राखण करतंय आपली, कुत्र्याला बी घातलं पाहिजे. भात घातला होता सकाळी, आता म्हणलं आता हे करावा, चपात्याच घाला होत्या. दोन चपातीची एकच चपाती केली मोठी लटण, तीच घातली. खावा खावा म्हणलं शेंगदाणा चाव चाव.
हम्म. काय करा
बटाटा करू का म्हणत होते सुकं, नका म्हणताय फराळाचं काय.
मग त्याला काय करायचं, आपण भूक मारासाठी तर श्रावणी धरले,
हम्म देवासाठी धरले नाही बी.
देवासाठी पण धरले, देवासाठी धरले पण कडक धरले
तुम्हाला देव पावणार बरं का.
का
तुमच्यासारखी श्रावणी मी कुणी धरलेली बघितली नाही.
मग दहा पंधरा दिवस धर असतील
पौर्णिमा सोमवार आहे, तिथं पौर्णिमेपर्यंत पंधरा दिवस होते,
लोक.
पुन्हा अजून पंधरा दिवस आहेत.
श्रावणी आहे म्हणते ते दोन टाइम शाबू खाती.
दोन टाइम कुठे, एक टाइम शाबू खाते आणि एक टाइम जेवण करते ती बा.
काय काय ज्याला भुका सोसत नाही खाती ते दोन. मी बघा दुपारचं जेवतोय,
धरतच नाही ती मेन म्हणजे श्रावणी लई कोण आता.
एक दोनच्या दर दोनच्या दरम्यान जेवतो बघा. टिफिन किती भाकर असली तरी एक चपाती असली तर दिलं,
आणि दूध ही काय नाही, चहा नाही आमच्यात, दूध नाही, तसलं काय नाही, नुसतं पाणी प्यायचं.
चहा दूध तसलं काही नाही.
सकाळी उठलं का दोन चार शेंगदाणा चारच मग पण तोंडात टाकायचं, तेवढं चाबलायचं एका घासात आणि चूळ भरून पाणी प्यायचं. तांब्या दोन तांबे, मग दोन अडीच तीन वाजेपर्यंत पाणीच पित बसायचं. आणि नंतर ना मग जेवायचं तीन चार वाजता. आज तीनला जेवलं आता काय, काल नव्हतं जेवण कुठं काय, तर काय करतंय माणूस मग. जेवा म्हणलं आधी घ्या जेवण. काय चाललंय तुमचं काय नाही कमेंटमध्ये सांगा. झाले बघा आमचं बी जेवण, आता झोपायची तयारी आहे.
सोमवारी रक्षाबंधन आहे ना,
हां सोमवार आहे, तिसरा सोमवार. ह्यावेळेस पाच सोमवार पडते ते पाच, म्हणजे ही श्रावण महिना ही सोमवार भाऊजी आमचं म्हणते ते किती वर्षात ना आले म्हणलं कोणा बाया, बहात्तर वर्षानंतर ही योगा योगा आलाय असा की पाच सोमवार पडलं सलग. लय म्हणजे मला तर कळते असं तर पाच सोमवार सलग कधीच नाही, चारच सोमवार पडायचं.
आई असते तर खवाळली असते श्रावणी धरते म्हणून.
हो पाच धरू देत नव्हते ते आम्हाला बी.
आई मला तर अजिबात कुठला उपास धरू देत नव्हती.
माझ्या महिन्याच्या एकादशी होत्या, चतुर्थी लग्न झाल्यावर सगळं त्याने सोडायला लावलं. तुला आताच काय करायचं देवानं धर्मानं, थकला बिकला म्हणजे पुन्हा मग देवधरामच करत बसा म्हणायचे.
मला तर धरलं जर आई नरड्यात कुचलं असतं खा म्हणून, धरू देत नव्हती, तिला वाटायचं दोन टाइम.
आणि नवरत्नात नऊ दिवसाचं नवरत्न आमच्या आत्याचं असायचं. माझं उठता बसता म्हणजे ज्या दिवशी घट बसायचं त्या दिवशी संपूर्ण दिवस, दुसऱ्या दिवशी मग ते उपास सोडायचा. आणि उद्याच्याला घट उठायचं म्हणलं का आदल्या दिवशीच उपवास धरायचा, असं मी धरत होते. आणि आत्याच आमच्या नऊ दिवसाचा असायचा उपवास.
धरू देत नाही तर मी म्हणायचं शेवट पाच दिवसाच तर धरते तर नको म्हणायच्या. उठता बसता धर एका एका दिवसाचा काय होत नाही म्हणायच्या. आणि कसं जे ते वेगळी पद्धत असते बरं का. नवरत्नातला पण उपवास काही जणांच्या तिकडं, आम्ही उ इकडं मग इकडं सासरी माझ्या उठता बसता धरते ती, आणि माझ्या माहेरी दोन दिवसाचा शेवट धरते ती. ती म्हणते ती पहिल्यांदा उपवास धरायचा आणि मध्ये सोडायचा, मग ती शेवट सलग दोन दिवस धरते ती.
अगं गाव बदललं का रीत बदलती?
तरी समजा बदलतंय, बोलणं भाषा सगळी बदलते, राहणीमान. मी तर पहिलं पहिलं लय हसायचे.
आका हो,
झोपली झोपली हवा
अरे आका, आका कागद घेऊन झोपली, हसतीय.
धरा तुम्हाला का दुधाची प्रिंट आहे.
मी बघा आमच्या गुड्डीला आका म्हणतो बघा.
आई म्हणत होती जया हाय जया. ह्यांच्या बहिणीचं नाव जया होतं बघा, जया.
नाही बाय म्हणायची.
आणि गुड्डी गुड्डी आमची गुड्डी आहे का अनुराधा, अनुराधासारखी आमची बहीण दिसत होती,
होय अनुराधा.
म्हणून आई तिला जया म्हणायची.
आई काय बी म्हणायची तिला, जिलबी म्हणायची, जया म्हणायची, बाळे म्हणायची, अक्का म्हणायची, है ना, गुदल्या म्हणायची. आम्ही तर सगळी बघा गुडल्याच म्हणतो. माझ्या आता तोंडात गुडल्याच येतं सारखं.
गुड्डी.
घरात येऊन जाऊन ह्यांनीच तेवढं आका म्हणते तर नाही सगळेजण गुडल्या गुडल्याच करते ते.
मी गुड्डी मी गुड्डी.
हां तू गुड्डी म्हणते तिला शाळेत गुड्डी म्हणत जाऊ नको, अनुराधा म्हणत जाऊ नाही. शाळेतले पोरं तिला गुड्डीच म्हणते है का ना गुड्डी?
माझ्या ध्यानात येत नाही.
तू काय म्हणते ते तिला शाळेत?
दीदी.
हां दीदीच म्हणायचं.
मोना झोपली काय?
मोनाला काय म्हणते?
मोना
मोने.
मोनी म्हणते ती का? तिला आका म्हणायचं.
मोना
मोठी आहे तुझ्यापेक्षा ना.
मोनी झोपली.
काय म्हणायचं?
झोपली कटाळी होती मग अशा जेवताना डोळं झाकत होती. चला म्हणलं हातरून टाकून देते झोपा.
पाणी आणखी मला मला
पाणी देऊ. तर चला मित्रांनो झोपायचं बघा आता संध्याकाळचं टायमिंग झालं या. आता निवांत झोपायचं. पाणी ह्यांना देते मी बी एक तांब्यावर पाणी पिते. पाणी पित नाही पित नाही म्हणते ती या.
तू न पेल्यामुळे तर तुला मुतखडा झाला.
काय करायचं आता, ट्रीटमेंट घ्यायची अजून दोन दिवस, दोन दोन तीन दिवस सलग ट्रीटमेंट घ्यावी लागते ह्याची.
आण पाणी आण. मित्रांनो सगळ्यांना गुड नाईट.
बाय.
कुणाचा निकाल लागला कुणा टाव पितळी भरून शेंगदाणा भाजलं होतं, मी मीच पितळी ठेवली या.
पाच किळी असते इकडे इकडे बघा.
ए, तू- गेल्या चपातीचं निमित्त करत होता, मी बाहेर गेली तवर.
मला बाहुलीचे. हा. होय होय, पहिलं कशाला पहिलं वर्गात.
आ? निमित्त खातीयस म्हणून पहिलं अगं तू गेला पहिलवान, पहिलवान, पहिलवान.
नवरा गेला पण तू खाते का?